ही कथा अंजू नावाच्या एका गृहिणीपासून सुरू होते, जी तिच्या मालकाच्या घरी तिच्या मुलाला कपडे घालत होती जेव्हा तिची शिक्षिका टीना खरेदी करून घरी येते. अंजू अजूनही तिच्या मुलाच्या तयारीत व्यस्त असल्याचे पाहून टीनाला राग येतो. ती सहमत होते आणि त्याला टोमणे मारत की तू नाहीस माझ्या मुलाला आत्तापर्यंत तयार केलंस. अंजू अतिशय नम्रपणे तिच्या मालकीणला सांगते की माफ करा मॅडम, मी इतर कामात व्यस्त होतो, त्यामुळे मला उशीर झाला. टीना भुसभुशीत होऊन म्हणाली, तू कसलं मोठं काम करतेस, तू फक्त घरचं काम करतेस आणि तरीही तू म्हणालीस तू बिझी आहेस. आपले काम अतिशय प्रामाणिकपणे करणारी अंजू अजूनही हे सर्व शांतपणे ऐकत आणि सॉरी मॅडम म्हणते. मी लगेच बाबांना तयार करून घेईन. टीना म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी दिवसभर खरेदी करून खूप थकले आहे. मी माझ्या खोलीत आंघोळ करून माझ्यासोबत आणलेले सामान जमिनीवर फेकून दिले. ती म्हणाली, तू माझ्या खोलीत पाठवून आणि हो, माझ्या मुलाचा टी शर्ट सुरकुत्या अजूनही दिसत आहेत, त्यावर इस्त्री कर आणि त्या दुरुस्त कर. अंजू अजूनही शांत आहे. ते हो मॅडम म्हणते आणि निपाणा तिथून निघून जाते. मित्रांनो, या घटनेमुळे अंजूबद्दल दया आणि टीनाबद्दल आपल्या किंवा तुमच्या मनात द्वेष निर्माण होऊ शकतो आणि कदाचित तुम्हाला प्रश्न पडेल की अशी माणसे जगात आहेत का? तर मी हो म्हणेन, ते अस्तित्वात आहेत आणि आपल्या बाजूला आजूबाजूला आहेत. पण अशा लोकांना द्वेष करण्याची गरज नाही, तर त्यांचे विचार बदलण्याची गरज आहे. चला कथेत पुढे जाऊया. एके दिवशी टीना, तिचा नवरा गौरव आणि मुलगा जेवणाच्या टेबलावर बसले आहेत आणि अंजू त्यांना देण्यासाठी स्वयंपाकघरातून खाद्यपदार्थ आणत आहे. त्यांच्या हातात एकाच वेळी तीन प्लेट्स घेतल्यामुळे त्याला तिला हळूहळू हलवावे आणि हाताळले लागले. हे पाहून गौरव तिला मदत करण्याचा विचार करतो आणि त्याच्या खुर्चीवरून उठणार असताना टीना त्याला थांबवते आणि म्हणाली, तू कुठे चालला आहेस? तिला ते करू द्या, ते तिचे काम आहे. आम्ही तिला शिक्षा करू, पैसे द्या. अंजू कशीतरी बॅलन्स करून तिन्ही प्लेट्स डायनिंग टेबलवर आणते. ती प्लेट टीनासमोर ठेवते तेव्हा त्यात मटर पनीर पाहून टीनाचे डोळे रागाने विस्फारले. ती लगेच ओरडते, तुला जराही अक्कल नाही आहे का? या आठवड्यात ही दुसरी वेळ आहे की आपण हे खावे बीन्स तुम्ही सर्व करत आहात. ताबडतोब इथून उचल आणि काहीतरी नवीन बनव.
गौरवला टीनाचे असे गैरवर्तन आवडत नाही, म्हणून तो तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. तो टीनाला सांगतो की तू असे कोणाशीही वागूस नकोस, कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या कामात किती मेहनत घेतो हे आपल्याला लक्षात येत नाही. टीना म्हणते, ती कोणते मोठे काम करते? ती फक्त घरची कामे तर करते, तिला काय कष्ट करावे लागतात? गौरव म्हणतो, तू असं म्हणत आहेस कारण तू कधीच त्यांच्या कामात प्रयत्न केला नाहीस. मग टीना अभिमानाने तिचे हात दाखवते आणि म्हणते, हे हात फक्त शॉपिंगसाठी बनले आहेत, कामासाठी नाही, आणि हसायला लागते. एके दिवशी अंजू किचनमध्ये भांडी धुत असताना टीना किचनमध्ये गेली आणि तिला मागून हाक मारली की हे काम लवकर पूर्ण कर, अजून काम आहेत तुझ्याकडं. अचानक मोठा आवाज ऐकून अंजू घाबरते आणि तिच्या हातातली प्लेट खाली पडून तुटते. प्लेट तुटलेली दिसताच टीनाला राग येतो आणि अंजूला खडसावते, तुला पण माहीत आहे की ही प्लेट किती महाग होती. अंजू माफी मागते आणि म्हणते, मॅडम, चुकून तुटली असेल, मी नवीन विकत घेईन. टीना आता आणखीनच चिडली आणि म्हणते, ठीक आहे, तू चूक करशील आणि उलट उत्तरही देशील. ठीक आहे, मला तुला धडा शिकवावा लागेल. तू सामान उचल आणि इथून निघून जा, मी तुला बरोबर काढत आहे. आता हे ऐकून अंजूच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती टीनाला म्हणाली की मॅडम, माझ्याशी असं करू नका, मला या कामाची गरज आहे. पण अंजूचे ऐकत नाही आणि ते तिला नोकरीवरून काढून टाकते. तेवढ्यात गौरव किचनमध्ये येतो आणि टीनाला विचारतो, काय झालं? मी काहीतरी ब्रेकिंग ऐकलं, सर्व काही ठीक आहे का? टीना म्हणते की मी अंजूला नोकरीवरून काढून टाकले आहे, तू दुसरं घरकाम करायचास. पण गौरव तिला स्पष्टपणे नकार देतो आणि म्हणतो, बरे झाले, मी कोणत्याही नवीन माणसाला कामावर ठेवणार नाही. जर तुला अंजूचे काम खूप सोपे वाटत असेल तर तुम्ही घरच्या कामाची काळजी घ्या आणि जर तुला तुम्ही नकार दिला तर खरेदी करणे विसरून जा, कारण त्यासाठी मी तुम्हाला क्रेडिट कार्ड देणार नाही. गौरवचे असे बदललेले रूप पाहून टीना त्याच्याकडे बघतच राहिली आणि विचार करत राहिली की घरची कामे किती अवघड असतील. असा विचार करून तिने होकार दिला. खरं तर गौरवच्या अशा वागण्यामागचं कारण अगदी स्पष्टपणे समजत की टीनाला जी कामे तिला तिरस्कार वाटतात किंवा असं काम करणाऱ्यांना करून देण्यासाठी तो किती मेहनत आणि समर्पण करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी टीना घरातील काम करू लागली. ती आपल्या <clears throat> मुलाची तयारी करत असताना तिला समजले की मुलांना तयार करणे हे मुलांचे खेळ नाही. घराची साफसफाई करत असताना त्यांची प्रकृती बिघडली. तिने आपल्या कुटुंबाला जेवण देण्यासाठी स्वयंपाकघरात तासनतास घालवले आणि तिने तयार केलेले अन्न तिने डायनिंग टेबलावर आणले तेव्हा तिच्या मुलाने एका नजरेत ते खाण्यास नकार दिला. त्या क्षणी त्याला वाटले की जेव्हा कोणी कोणाच्या मेहनतीचा आदर करत नाही तेव्हा आपल्याला किती वाईट वाटते. जेवण आटोपल्यानंतर ती दुःखी मनाने भांडी धुवत असताना लक्ष नसल्यामुळे तीच महागडी प्लेट खाली पडून तुटली, जी मोडून तिने अंजूला नोकरीवरून काढून टाकले होते. आता तिला अंजूची पूर्ण भरपाई दिली जाईल. कठोर परिश्रम आणि कामाबद्दलचे त्याचे समर्पण लक्षात आले आणि त्यांच्या मनात पश्चातापाची ही झाला. टीनाने काही दिवस सर्व काम मोठ्या कष्टाने केले. एक दिवस घराची साफसफाई करून गोळा केलेला कचरा फेकण्यासाठी ती कचऱ्याची पिशवी उचलत असताना तिच्या घराच्या बेल वाजली आणि तिने दार उघडले तेव्हा एक स्मित हास्य झाले तिच्या चेहऱ्यावर दिसले, कारण अंजू तिथे उभी होती, तीच प्लेट हातात धरून जी तिने चुकून मोडली होती. अंजू म्हणाली, मॅडम, तुमची एवढी महागडी प्लेट मी तोडली याचे मला खूप वाईट वाटले, म्हणून मी नवीन प्लेट घेतली आणि तुम्हाला परत करायला आले आहे. आणि जर शक्य असेल तर माझ्या इतर चुकाही माफ करा. मग टीना तिला म्हणाली, तू माफी का मागते आहेस? माझ्या वाईट वागणुकीबद्दल मीच माफी मागते पाहिजे आणि मला खरोखरच लाज वाटते. मी स्वतःच हे करेपर्यंत तुझे काम किती कठीण आहे याची मला कल्पना नव्हती. मी केले. जर तुमची इच्छा असेल तर मी तुमच्या नोकरीवर परत येऊ का? आम्हाला आणि या घराला तुझी गरज आहे. मी तुमचा पगार देखील वाढवीन, कारण या मला माहीत आहे की तुम्हाला तुमचे काम कठीण आहे. अंजू खूप आनंदी आहे आणि म्हणते की मी नक्कीच परत येईन आणि मला आनंद झाला की तुम्ही माझ्या कामाचा आदर केला. अंजू टीनाच्या हातातल्या कचऱ्याची पिशवी पाहते आणि ती फेकून देत असे म्हणते. टीना तिला नकार देते आणि म्हणते, मला हे करू दे आणि यापुढे मी तुला तुझ्या कामात मदत करेन. फक्त सांग कुठे टाकू. दोघेही हसायला लागतात. मित्रांनो, ही साधी गोष्ट आपल्याला शिकवते की एखाद्याच्या कामात किती मेहनत, समर्पण आणि लक्ष जाते आपल्याला फक्त विचार करून किंवा पाहून कळू शकत नाही. म्हणून आपण प्रत्येक व्यक्तीच्या कामाचा आणि त्या व्यक्तीचा आदर केला पाहिजे.